मी माझ्या शाळेतली मैत्रीण, तिच्या मी आज तिला भेटायला आले आहे आणि मी तिच्याकडून थोडीशी मु मुलाखत घेणार आहे. आणि माझं नाव वीरा माधव उगले आहे. आता मी तिची मुलाखत घेते. तुझं नाव काय आहे?
प्रिया प्रशांत उगले.
तुझ्या शाळेचं नाव काय आहे?
जीप पा जीप पाठशाळा डोंगरगाव.
तुझ्या टीचरांचं किंवा शिक्षकांचं नाव काय आहे?
प्राजक्ता टीचर.
अ, तू कितीमध्ये शिकते?
इयत्ता दुसरी.
तुझ्या वडिलांचं नाव काय आहे?
प्रशांत सूर्यभान उगले.
तुमच्याकडे गाया आहे का?
हो.
किती गाया आहे?
चार.
ते कोण कोण सांभाळतं?
आजी बाबा.
तुला शाळेत कोण नेऊन सोडतं?
बाबा किंवा पप्पा.
आणि आणतो कोण घरून?
बाबा किंवा पप्पा दोघं पण आणतो.
तू घरी घरी तू काय करते?
थोडीशी खेळते आणि मग अभ्यासाला बसते.
ठीक आहे, बाय.